संपूर्ण देशात आज 68वा गणराज्य दिवस साजरा झाला. या अनुषंगानं आजची युवा पिढी आणि लोकशाही या विषयावर चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ विचारवंत दिनकर गांगल आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. सर नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात स्वागत. आज 68वा हा प्रजासत्ताक दिवस आपण साजरा केला. या 68 वर्षाचे तुम्ही साक्षीदार आहात, तुमची पिढी या प्रजासत्ताकानं कोणकोणते बदल पाहिलेत असं सांगता येईल या निमित्तानं?
आणि देशात 1950 साली संविधान लागू झालं आणि तेव्हापासून आता 67 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि 68वा वर्धापन दिन आपण साजरा करतो आहोत. मी आधी सर्व प्रेक्षकांना वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो, प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. गेल्या 68 वर्षामध्ये आपण विविध तऱ्हेचे इथे प्रपात पाहिले. काही वेळेला अतिशय मोठमोठ्या घटना घडल्या, काही वेळेला अत्यंत सुलभपणे अशा तऱ्हेचा कारभार झाला. आपण जे सतत आपल्या देशासमोर काही महत्त्वाचे प्रश्न आहेत असं मानतो, ते जात, धर्म, लिंग या तऱ्हेचे भेद काही वेळेला भाषाभेद उफाळून आले. परंतु सर्वसाधारणपणे पाहिलं तर गेल्या 68 वर्षामध्ये आपला प्रजासत्ताक हे अधिकाधिक परिपक्व होत गेल्याचं दिसेल. जसजसं वय वाढत गेल्यावर माणूस अधिक शहाणा होतो असं म्हणतात, तसं हे राष्ट्रसुद्धा अधिक शहाणं झालेलं आहे. आणि आत्ता अशा आपण अशा टप्प्यावर आहोत की ज्या वेळेला गेल्या 68 वर्षातल्या विविध गोष्टी विसरून आपण एक नवी झेप घेण्याच्या अवस्थेत आहोत. आणि माझ्या दृष्टीने त्यामुळे आजचं हे प्रजासत्ताक दिन हा अतिशय महत्त्वाचा ठरतो. एक वेगळ्या तऱ्हेची झेप आता राष्ट्र घेऊ शकेल असं वाटतं.
आपण समाजात वावरताना पाहतो काही ठिकाणी नकारात्मक सूर लागतो एकंदर देशाच्या प्रगतीबद्दल, देशाच्या एकंदर प्रजासत्ताकाबद्दल. तुम्ही कसं पाहता या सुराकडे?
नाही, मला स्वतःला असं वाटतं की पंडित नेहरूंनी जे आपल्या देशाच्या प्रगतीचं जे धोरण आखून दिलं ते अत्यंत भरभक्कम आणि उत्तम होतं. त्याच्यातून पहिल्या 15-20 वर्षामध्ये शिक्षण आणि औद्योगिक विकास ह्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी घडल्या त्याच्यामुळे तुम्हाला असं जाणवेल की पहिली 15-20 वर्ष ताणाची होती, परंतु शांततेची होती. आपण सर्व प्रजासत्ताक, स्वातंत्र्य, लोकशाही या सगळ्या संकल्पना आहेत ते समजून घेत होतो. 70 नंतर तुम्हाला असं जाणवेल की हा क्षोभ सुरू झाला, लोकांच्या अपेक्षा वाढल्या, आकांक्षा वाढल्या. हे स्वाभाविक लक्षण होतं. माणूस जेव्हा अधिक अपेक्षा करायला लागतो तेव्हा त्याची प्रगती अधिक मोठी होते आणि ती प्रगतीच्या दिशेने ही मोठी पुन्हा झेप होती असं मी म्हणेन. आणि ती झेप ही ह्या सबंध प्रगतीच्या काळात तुम्हाला सतत दिसून येईल. वेगवेगळ्या तऱ्हेने अप्स अँड डाऊन्स आहेत छोटे मोठे, परंतु सर्वसाधारणपणे पाहिलं तर आपला ग्राफ जो आहे तो वर जाणारा ग्राफ आहे आणि तो यापुढेही तसाच राहील. म्हणून तर आपण सुपर पॉवर वगैरेच्या गप्पा मारू शकतो ना. ते गेल्या 50 वर्षाचं जे धन आहे, जे धन इथे साचलं गेलं, निर्माण झालं, ते आता आपण उपभोगणार आहोत.
गेल्या एक 3-4 वर्षामध्ये काही सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या आपल्याकडे बातम्या येतात त्यावरून असं दिसतंय की देशाच्या एकात्मतेलाच प्रश्न विचारण्याचे प्रसंग अधूनमधून घडले.
त्याकडे कसं पाहता तुम्ही?
देशाच्या एकतेला तुम्ही जर पाहाल तर भाषेपासून सुरुवात झालेली आहे. तेव्हा असं आपल्याला वाटत होतं की काही राज्यही ह्या देशातून बाहेर पडतील का काय, प्रत्यक्षात तसं घडलं नाही. कारण की हा जो सांस्कृतिक धागा आहे या देशाचा तो इतका बळकट आहे. आणि दुसऱ्या बाजूला गेल्या 50 वर्षामध्ये आर्थिकदृष्ट्या जे सगळं एकवटलेपण आलं आहे, आता त्या प्रकारची एकात्मतेला भंग होऊ शकत नाही. इतक्या तऱ्हेने सगळी जी लोकसंख्या आहे ती लोकसंख्या वेगवेगळ्या तऱ्हेने वेगवेगळ्या प्रांतांमध्ये विभागली गेले आणि ती एकमेकाशी अशा तऱ्हेने जोडली गेले, बांधली गेले की आपल्याला, मला असं वाटतं की ह्या तऱ्हेचं वेगळं असं काही घडेल अशी शक्यता नाही आहे. म्हणजे विभक्त कुठचं राज्य होऊ पाहिल अशी शक्यता नाही. तसे हुंकार उठतील पण ते उद्रेक होणार नाहीत.
आणखी एक तक्रार तरुण पिढीबद्दलची जी आहे की प्रजासत्ताक दिन साजरा करताना त्यात औपचारिकता जास्त दिसते, त्याबद्दलची जाणीव कमी दिसते. तुम्ही तरुणांमध्ये काम करताय, ग्रामविकासात काम करताय, ग्राम पातळीवर जाऊन काम करताय, तर एकंदर शहर आणि ग्रामीण सगळ्याच बाजूचा युवा खरंच औपचारिकतेने साजरा करतोय असं तुम्हाला मान्य आहे हा आरोप?
नाही, मला हे तेवढं पटत नाही आहे. उलट गेल्या 20 वर्षामध्ये लोकशाही विषयक, मतदान विषयक, आपल्या हक्कांविषयक अधिक जागृती झालेली आहे आणि ही जागृती वेगवेगळ्या तऱ्हेने व्यक्त होते. विविध तऱ्हेच्या संस्था निर्माण झालेल्या आहेत आणि त्याहूनही पुढे जाऊन मी असं म्हणेन की टेक्नॉलॉजी, तंत्रविज्ञानाने प्रत्येक नागरिकाला जे विविध तऱ्हेच्या फॅसिलिटीज उपलब्ध करून दिल्या आहेत की माझ्या हातात माझी सत्ता आहे, माझ्या मोबाईलमध्ये माझी सत्ता आहे, मी डायरेक्टली मुख्यमंत्र्यांशी, प्राईम मिनिस्टरशी कनेक्ट करू शकतो, हे त्या मोबाईलमध्ये लिहिलेलं आहे. आणि ती जी शक्ती आहे ती शक्ती आपण अजून हवी तेवढी उपभोगत नाही आहोत. ती ज्या क्षणी उपभोगू त्या क्षणी मला असं वाटतं की आपण एकदम उत्तम तऱ्हेच्या अशा गव्हर्नन्सपर्यंत जाऊ. आत्ताच तुम्हाला असं ध्यानात येईल की वेगवेगळ्या तऱ्हेचे उपक्रम चालू आहेत सरकारच्या पातळीवर, खाजगी संस्थांच्या पातळीवर, की जेणेकरून व्यक्तीच्या खात्यात सरळ सरळ पैसे जातात. मला जर वेगवेगळ्या तऱ्हेची महापालिकेतून किंवा अन्य कुठच्या स्वायत्त संस्थांकडून सर्टिफिकेट्स हवी असतील तर ती सहजपणे ऑनलाईन उपलब्ध होतात. आत्ता हे जे डिजिटायझेशन चालू आहे ते विलक्षण प्रभावी आहे आणि ते प्रभावी पण जर प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचलं, प्रत्येक नागरिकाला जर ती जाणीव झाली ना की हो की ही माझी शक्ती आहे आणि ही माझी शक्ती आहे, जणू काही तो मोबाईल म्हणजे माझं सहावं इंद्रिय आहे. आत्ता कसं होतं, आपल्याला आपल्या पंचेंद्रियांची सुद्धा अजून नीट जाणीव नाही आहे. मी ऐकतो म्हणजे काय करतो, मी बोलतो म्हणजे काय करतो, ह्याची नीट जाणीव नाही आहे. तर ती जेव्हा होईल ना तेव्हा मला असं वाटतं की ह्या प्रकारची सजगता प्रत्येक नागरिकामध्ये जेव्हा निर्माण होईल तेव्हा आपोआपच हे सगळे प्रश्न मिटतील. कुठच्याही तऱ्हेचा एकात्मतेला नजीकच्या काळात भंग होईल असं मला वाटत नाही आहे.
प्रजासत्ताक आता हे घेऊन जायचं तरुणांना पुढे. निवडणूक आयोग गेल्या 5-6 वर्षात आपण पाहतो विशेषतः तरुणांवर लक्ष केंद्रित केलेलं आहे त्यांनी की ही जी प्रक्रिया आहे प्रजासत्ताक पुढे घेऊन जाण्याची ती मतदानातून सुरू होते, तर त्यात तुम्ही अधिकाधिक सहभागी व्हा असा निवडणूक आयोग आवाहन करतोय.
बरोबर आहे.
यंदा तर त्यांचे जे परशा आणि आर्ची यांनाच त्यांनी त्यात सामील करून घेतलेलं आहे.
येस, बरोबर बरोबर आहे.
तर याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, मला असं वाटतं की हे जे लोकशिक्षणाचा जो सरकारचा प्रयोग आहे किंवा निवडणूक आयोगाचा जो प्रयोग आहे ना, तो फार महत्त्वाचा आहे आणि तो खूप परिणामकारकही ठरण्याची शक्यता आहे. ह्यामुळे काय होतं सांगू का, लोकशिक्षणाने एक स्थायी स्वरूपाचा परिणाम होत जातो माणसाच्या.
सक्तीपेक्षा तो जास्त प्रभावी असतो.
हां, कुठच्याही तऱ्हेची सक्ती करणं किंवा आग्रह करणं, सारखं पाठीमागे लागणं, ह्याच्यापेक्षा सरळ वेगवेगळ्या माध्यमांमधून लोकशिक्षण करत राहणं आणि लोकशिक्षणातून तरुणांना जाणीव होणं. दुसऱ्या बाजूला हे खरोखरच आहे की तरुणही अधिक उत्सुक झालेले आहेत की माझा ह्या राज्यघटनेमध्ये माझा हक्क आहे, याच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये सुप्तपणे का होईना पण एक जाणीव झालेली आहे. आता ती जाणीव कशी एक्सरसाइज करायची, प्रत्यक्ष तो हक्क कसा अंमलात आणायचा, याच्याविषयी ते साशंक आहेत, थोडेसे उदासीन नाही आहेत असं आपल्याला म्हणता येईल, पण ती एका सेकंदात बदलू शकते. हे जर लोकशिक्षण अधिकाधिक प्रभावी होत गेलं तर मला असं वाटतं की हे सगळं वातावरण बदलून जाईल. अधिकाधिक तरुण आत्ता तुम्हाला सरळपणे असं दिसतील की सार्वजनिक जीवनात तरुणांचा प्रभाव खूप वाढलेला आहे. सर्वत्र तरुण हे अधिक बोलत आहेत. मला असं वाटतं ते चांगलं लक्षण आहे आणि ते लक्षण जितकं उत्तम होईल, उत्तम तऱ्हेने पुढे जाईल, तेवढी आपली लोकशाही निकोप होईल.
अनेक धर्म, अनेक भाषा, अनेक प्रांत, अनेक एवढी विविधता असलेला हा देश टिकून कसा राहिला एकत्र, हे जगाला पडलेलं कोड आहे आणि कौतुकानं लोक पाहतायत त्याच्याकडे.
बरोबर बरोबर.
छोट्या छोट्या देशांची चार चार शकलं झाली, पण हा एवढा खंडप्राय देश एकत्र राहिला. ही एकसंधता अबाधित राहण्यासाठी तुमची पिढी या पुढच्या पिढीला काय सांगेल?
मी असं म्हणेन की तेच भारताचं वैभव आहे. हे जे विविध संस्कृती आहेत, गेल्या 5000 वर्षांचा इतिहास आपण सांगतो, या 5000 वर्षामध्ये जे वेगवेगळे लोक इथे आले त्या सर्व लोकांनी इथे नाना तऱ्हेची संस्कृती निर्माण करून ठेवली. इतकं मोठं संचित आपल्या गाठी आहे आणि या संचिताची सगळ्या लोकांना आता जाणीव झालेली आहे. त्यामुळे माझं सतत तरुणांना आवाहन असं राहील की जगात कुठेही घडलं नाही आहे अशा तऱ्हेचा एक प्रयोग गेल्या 3-4 हजार 5 हजार वर्षात भारतात घडला. या भारतात घडलेल्या प्रयोगाकडे आपण जर नीटपणे पाहिलं, आणि त्याहूनही एक दुसरं असं फार महत्त्वाची गोष्ट आहे की भारतात जी यंग पॉप्युलेशन, तरुणांची लोकसंख्या ही खूप मोठी आहे, ही जगात जवळजवळ कुठे नाही आहे. कदाचित चीनमध्ये असू शकेल, पण चीनमध्येही नाही आहे, कारण की चीनमध्ये ज्या तऱ्हेची मध्ये लोकसंख्याविषयक शक्ती झाली त्याच्यामुळे चीनमध्येही एवढी पॉप्युलेशन असणार नाही. सो साऊथ एशियामध्ये ब्रॉडली आपल्याला असं म्हणता येईल की दक्षिण आशियामध्ये ह्या तऱ्हेची लोकसंख्या आहे, तरुणांची लोकसंख्या, जी उद्याच्या जगाला निभावून नेणार आहे ती. अन्य सगळी राष्ट्र जगभर ही अत्यंत वृद्ध, झपाट्याने वृद्ध होत आहेत. त्यावेळेला भारत हा अधिकाधिक तरुण होत चाललेला आहे आणि हे तरुण सगळ्या जगाला निभावून नेणार आहेत. पण त्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची गरज आहे की त्यांनी स्वतःची शक्ती जागृत करणं गरजेचं आहे. आपण आपल्या वेगवेगळ्या देवतांच्या शक्ती जागृत होतात किंवा हिंदी सिनेमात पाहतो नायकाची शक्ती एकदम जागृत होते, हे असे एकाएकी काहीही घडत नाही. त्यासाठी <laughs> प्रयास करावे लागतात, कसोशी करावी लागते. माझं तरुणांना आणि एकूणच समाजाला आवाहन असं राहील की ही जी वेगवेगळी साधनं तंत्रसाधनातून तुमच्यासमोर उपलब्ध होत आहेत ती तंत्रसाधनं तुम्ही अधिक परिणामकारक कशी वापरता येतील याचा विचार करा आणि ती अंमलात आणा.
तरुणांकडून अपेक्षा व्यक्त करताना त्यांच्याबद्दल विश्वासही दाखवला गेला पाहिजे आणि तरच तो हा खांद्यावर आपण देश त्यांच्या देऊ शकू. तुमच्या शब्दाशब्दात मला तो विश्वास दिसला. या विश्वासाबद्दल या तरुणाईच्या वतीनं मी तुमचे आभार मानतो आणि मुलाखतीबद्दलही आभार मानतो.
Thank you. धन्यवाद.
धन्यवाद.